हॅलो, मी मनीषा. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. हाय कर. तर आज मी बनवणार आहे इडली. तर चला मला दाखवते मी कशी बनवते इडली.
इडली सांबर.
हां, नाही, इडली सांबर खाणार का तू?
इडली सांबर.
हां बर.
हा.
तर आता मी पहिला सांबर बनवणार आहे.
दिसते.
दिसते मी?
हा.
हं?
हा.
तर मी ना आता इथे मस्त अशी सांबारला फोडणी देऊन घेत आहे. तर त्यामध्ये टाकलेलं आहे मी जिरे आणि मोहरी, त्यानंतर टाकत आहे कढीपत्ता. तर मस्त असा ताजा ताजा कढीपत्ता आणला होता, कारण आमच्या रूमच्या पाठीमागेच एक छानसं झाड आहे, तर त्याचा ताजा ताजा तोडून आणलेला. तर इथे मी फोडणी देऊन घेत आहे सांबारला. एकदम सिंपलच बनवलेलं आहे, सिंपलच बनवलं होतं, पण एकदम चवीला मस्त झालं होतं. तर इथं मी फोडणी देऊन घेतली आणि त्यानंतर लगेच रव्याची इडली बनवणार आहे मी. चवीलाही पण मस्त लागते. तर दीड वाटी इथे रवा घेतला आहे आणि एक वाटी दही टाकलेलं आहे. त्यानंतर लगेच चवीनुसार मीठ टाकलेलं त्यामध्ये आणि छान याला मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून याला चांगलं परत मिक्स करून घ्यायचं, जास्त पातळ करायचं नाही. आणि दहा ते पंधरा मिनटं किंवा अर्धा तास आपण त्याला भिजू द्यायचं आहे, म्हणजे रवा चांगला फुलतो. तर त्यानंतर अर्ध्या तासाच्या नंतर घेतलं मी आणि एक इनोचं पॅक टाकलेलं आहे, त्याला ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं पाणी टाकलं आणि छान असं त्याला मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि लगेच लगेच मी इडलीचं भांडं घेतलं, त्याला तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये बॅटर टाकून घेतलं. आणि लगेच इडली शिजायला ठेवून दिली. तर पंधरा मिनटात आपली इडली शिजून तयार होते. तर मी ते आता झाकण लावून घेतलं आणि पंधरा मिनटाच्या नंतर चेक करणार आहे. तर पंधरा मिनटं झाले होते आणि मी चेक करत होते इडली शिजली की नाही शिजली, पण इडली आपली एकदम मस्त परफेक्ट शिजली होती आणि छान अशी फुललेली होती. तुम्ही आता व्हिडिओमध्ये समोर बघा, एकदम मस्त झाली होती. तर rava idali एकदम मस्त होते, झटकीपट, जास्त वेळ काही लागत नाही. जर आपली खाण्याची इच्छा झाली तर आपण कधी पण अशी बनवू शकतो आणि चवीला एकदम उत्तम लागते.
तर खाली भांड्याला वगैरे चिटकली पण नव्हती आणि मस्त झाली होती एकदम. बघा तुम्ही, फुलली पण छान होती. तर इथे आपलं इडली सांबर तयार झालेलं आहे आणि आम्ही मस्तपैकी असं इडली सांबर खाल्लेलं आहे. तर तुम्ही पण आमच्यासोबत या खायला आणि अशी आमच्यासारखी करून पण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.